आई-वडिलांचं मृत्युपत्र. मालतीताई आपल्या सुनेला विचारत होत्या, रुपाली, अगं रुपाली, चहा झाला की नाही? यांना गोळ्या घ्यायच्या आहेत. किती उशीर झाला? अहो आई, साखर संपली आहे. थोडीच होती, मग त्यांना कामासाठी बाहेर जायचं होतं म्हणून त्यांना पहिले चहा करून दिला. रुपाली आपल्या सासूबाईंकडे बघतच म्हणाली, अगं संपली म्हणजे काय? घरात आजारी माणूस आहे, चहा सारखा लागतो, मग तू लक्षात का ठेवलं नाहीस? जा आता पटकन साखर घेऊन ये. अहो आई, माझ्याकडे पैसे नाहीत. तुम्हाला तर माहितीच आहे ना यांना बिझनेसमध्ये किती लॉस झाला आहे. कर्जाचे हप्ते अजून थकले आहेत. त्यामुळे या महिन्यात आम्ही सामान भरलं नाही. जे आहे त्यातच भागवावं लागणार आहे. मालतीताई जरा रागवतच म्हणाल्या, अगं घरात आजारी माणूस आहे, त्याचं खाणं पिणं वेळेत नको का व्हायला? आणि कर्ज काय आमच्यामुळे झालं आहे का? जे काही झालं आहे ते राहुलच्या अतिहव्यासामुळेच झालं आहे आणि या सगळ्यांची शिक्षा आम्ही या वयात का भोगायची? आणि साखर आणायला तुझ्याकडे 20-25 रुपये देखील नाहीत का? त्यावर रुपाली म्हणाली, आई, आत्ता अडचणीच्या वेळी थोडं ॲडजस्ट करायला शिका. एक दिवस चहा नाही प्यायला तर काही अडत नाही. असं म्हणून रुपाली तिच्या खोलीमध्ये निघून गेली. मालतीताई तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत बसल्या होत्या. या घरात तर काडीची पण किंमत नाही आम्हाला. नात्यांचं मोल कधी समजणार मुलांना? पैसाच काही सर्वस्व नसतं. असं म्हणतच मालतीताई खोलीच्या आत गेल्या आणि त्यांनी कपाटातून एक बटवा काढला आणि त्यांनी अडचणीच्या वेळी काही पैसे ठेवले होते त्यातील काही पैसे घेऊन त्या स्वतः जाऊन सामान घेऊन आल्या. आणि आल्यावर त्यांनी त्यांच्या नवऱ्यासाठी रामरावांसाठी चहा केला, नाश्ता बनवला आणि त्यांच्यासाठी पोहे घेऊन खोलीत गेल्या. रामरावांना पण भूक लागली होती. ते खोलीत निपचित पडले होते. परिस्थितीपुढे हतबल झाले होते. त्यांनी मालतीताईंच्या डोळ्यातील भाव ओळखले आणि अपराधी असल्यासारखी त्यांनी नजर झुकवली. हे घ्या, खाऊन घ्या. चला, गोळ्या घ्यायच्या आहेत. आता यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हातारपणी एकमेकांच्या साथीने आयुष्य काढायचे आहे. मुलांच्या आणि सुनेच्या आधाराची काही गरज नाही आपल्याला. मालतीताई जरा चिडूनच बोलल्या, अगं माफ कर मला, मी तुझा अपराधी आहे. कदाचित तुझं ऐकलं असतं तर आज ही वेळ आली नसती आपल्यावर. या वयात हे सगळं बघावं लागतं. मालतीताई पुढे म्हणाल्या, तुम्हालाच वंशाचा दिवा पाहिजे होता ना? आता काय दिवे लावतोय तुमचा मुलगा बघा. असं म्हणत त्या रागातच मंदिरात निघून गेल्या. रामराव चहापाणी करून शांतपणे डोळे मिटून त्यांच्याच खोलीत पडून होते आणि भूतकाळातील घटनांचा चित्रपट त्यांच्यासमोर मनात सुरू झाला. साधारण 40 वर्षापूर्वी रामराव जोशी यांच्या खिशात अवघे 10 रुपये घेऊन ते पुण्याला आले होते. काय करायचं, कुठे जायचं काही माहिती नव्हतं, पण स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा एवढं मनात पक्कं होतं.
लोकांच्या दुकानात काम करून वेळी उपाशी राहून थोडेफार पैसे साठवून त्यांनी कपड्यांचं दुकान चालू केलं होतं. आणि जोशी साडी सेंटर पुण्यातील सुप्रसिद्ध साडीचे दुकान बनले. त्यानंतर त्यांचे लग्न झाले. रामरावांच्या हट्टापायी मालतीताईंच्या पोटात दोन मुली मारून तिसऱ्या वंशाचा दिवा म्हणजेच राज झाला. सगळं कसं चांगलं सुरू होतं. राज रामरावांचा लाडका एकुलता एक मुलगा होता. त्यामुळे रामरावांनी प्रत्येक सुख त्याच्या पायाशी आणून ठेवलं होतं. राजला प्रत्येक गोष्ट मिळाल्याने त्याला काबाड कष्ट करण्याची सवयच नव्हती. मालतीताईंनी रामरावांना खूप समजावले की पोराला कष्ट करू द्या, स्वतःच्या पायावर उभे राहू द्या. पण रामराव काही ऐकले नाहीत. सगळं कमावलं आहे ते मुलासाठीच ना, अशी त्यांची विचारसरणी होती. राजला नको त्या गोष्टींचे नाद लागले. जुगारापायी आणि कमी वयातच जास्त पैसे कमवण्याच्या नादात त्याने जमीन, दुकान सगळं गहाण ठेवलं. कर्जाचा डोंगर रचला. रामराव अगदी परवापर्यंत मुलाच्या संसाराचा गाडा ओढत होते. कर्जाचे हप्ते भरणे, घरात सगळं सामान भरणं सगळं करत होते. पण अचानक ते कॅन्सरने त्रासले. ते अंथरुणाला खिळले. आणि मग राजवर घराची जबाबदारी आली. पण कधी कष्टाची सवय नसल्याने तो हे सगळं गमावून बसला. कर्जबाजारी होऊन दुकानसुद्धा विकून बसला. आणि आता फक्त रामरावांकडे होतं ते फक्त त्यांचं हक्काचं घर. भूतकाळातील गोष्टींमुळे रामरावांच्या डोळ्यातून अश्रू आले. पण आता उशीर झाला होता. वेळीच त्यांनी मालतीताईंचं ऐकून राजवर लगाम घातला असता तर आज परिस्थिती वेगळी असती. पण आता पश्चाताप करण्याशिवाय त्यांच्याकडे काहीच उरलं नव्हतं. दाराच्या आवाजाने रामराव भानावर आले. बघतात तर राज त्यांच्या खोलीत आला होता. रामरावांच्या डोळ्यातील अश्रू पाहून त्याने विचारलं, बाबा काय झालं? मी खूप त्रास दिला ना तुम्हाला, म्हणून आज मी तुमच्यासाठी एक चांगली गोष्ट करणार आहे. रामरावांनी आशाळभूत नजरेने त्याच्याकडे पाहिलं. हे बघा बाबा, तुमचा आणि आईचा आरोग्य विमा काढला आहे मी. तुमची या कागदपत्रांवर सही पाहिजे. राजचे बोलणे ऐकून रामरावांना बरं वाटलं. ते उठून बसले. आजारपणामुळे त्यांना अशक्तपणा आला होता. बोलायची ताकद नव्हती त्यांच्यात. आणि त्यांची दोन्ही डोळ्यांची दृष्टीसुद्धा कमी झाली होती. त्यांनी हाताने हातवारे करून कागदपत्र राजकडून मागून घेतले. पण कमी दिसत असल्याने त्यांनाही काही वाचता आले नाही आणि थरथरत्या हाताने राजच्या गालावरून मायेने हात फिरवला. राजने त्यांच्या हातात पेन दिला. तितक्यात मालतीताई मंदिरातून जाऊन आल्या. त्या खोलीत आल्या आणि राजला रामरावांच्या शेजारी पाहून त्यांना थोडं आश्चर्यच वाटलं. इतक्या दिवसात वडिलांची साधी चौकशी पण न केलेला मुलगा आज चक्क त्यांच्याजवळ येऊन बसला होता. राज, तू आज बाबांच्या खोलीत कसा काय? अगं आई, काही नाही, ते जरा काम होतं म्हणून आलो होतो. असू दे, नंतर येतो. असं म्हणून राज कावरा बावरा होऊन तिथून उठू लागला. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून आईला जरा त्याच्यावर संशय आला. काम होतं आणि तुझ्या हातात काय आहे? आईने विचारलं. अगं बघ, माझा मुलगा किती काळजी घेतो आपली. त्याने विमा काढलाय आपला. रामराव थरथरत्या आवाजाने मालतीताईंना म्हणाले. होय, बघू बरं.
मग असं मला बघून लगेच निघालास का? दाखव जरा तो कागद. मालतीताईंनी राजला सांगितलं. अगं असू दे आई. मी उद्या वगैरे सही घेईन बाबांची. आराम करू दे त्यांना. असं बोलत राज तिथून निघून गेला. तेवढ्यात मालतीताईंना त्याच्या हातातला कागद हिसकावून घेतला आणि त्या वाचू लागल्या. अगं आई, अगं तो कागद दे, राज बोलला. पण मालतीताईंनी त्याच्या बोलण्याकडे लक्ष दिले नाही आणि त्या वाचू लागल्या. वाचून झाल्यावर ताईंनी त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि जाऊन त्याच्या एका गालात सनसनात लावली. लाज वाटत नाही तुला? बाबांना अजून किती फसवणार आहेस तू? विम्याचे कागद सांगून हे घर तुझ्या नावावर करायचे कागदपत्र आणलेस तू? बापाचं मृत्यूपत्र तयार करून आणलं? अरे तुझ्यासारख्या मुलाची आई होण्यापेक्षा मी वांझोटी राहिले असते तर बरं झालं असतं. अरे म्हातारपणी काय दिवस दाखवतोस आम्हाला? अजून काय केलं पाहिजे आम्ही तुझ्यासाठी? फक्त हे घर राहिलं आहे, बाकी सर्व तू विकून टाकलं आहेस. लाज नाही वाटली तुला तुझ्या वडिलांना फसवताना? मालतीताई आता चांगल्याच कडाडल्या होत्या. अगं आई, मी इतका अडचणीत आहे. इथे खायचे प्यायचे हाल चालले आहेत आणि तुझा जीव तुझ्या घरात अडकला आहे. मला संकटात साथ देणं आणि त्यातून बाहेर काढणं ही तुमची जबाबदारी नाही का? राज आता आवाज चढवून बोलत होता. तेव्हा त्याचा आवाज ऐकून त्याची पत्नीसुद्धा तिथे आली. तू अडचणीत आहेस ते काय आमच्यामुळे? तुझ्या कर्माची फळं तू भोगत आहेस. आम्हाला आमचं कर्तव्य शिकवतोस आणि तुझं म्हाताऱ्या आईवडिलांप्रती काही कर्तव्य नाही का? सगळं काही आमच्या जीवावर करतोयस. त्यांचा इलाज सुद्धा माझे दागिने मोडून करतोय आम्ही. एक रुपयासुद्धा तुझ्यावर मी अवलंबून नाही. अजून काय केलं पाहिजे तुझ्यासाठी? हे घर मोठ्या कष्टाने उभं केलंय आम्ही. तुला काय कळणार कष्टाची किंमत? तुला सगळं तर आयतंच मिळालं आहे ना? मध्येच रुपाली म्हणाली, अहो आई, मागे पुढे दुसरं घर घेऊ आपण. आता हे घर विकून भाड्याने राहू कुठेतरी. त्यांच्या डोक्यावरचं कर्ज तरी उतरेल. आम्ही या वयात भाड्याच्या घरात राहणार नाही. तुम्हाला काय करायचं ते करा. मालतीताई रुपालीवर चिडल्या. मग आम्ही वेगळं राहतो. तुमचा स्वयंपाक पाणी मला जमणार नाही. आम्ही दोघेही काहीही करून खाऊ. रुपाली मालतीताईंकडे बघून म्हणाली. ठीक आहे, खुशाल राहा वेगळं. सून म्हणून तुझ्याकडून आता माझी काहीच अपेक्षा नाही. नका खायला घालू आम्हा म्हाताऱ्यांना. आता बस झालं, जा इथून, आम्हाला आराम करू द्या. राज आणि रुपाली पाय आपटतच खोलीच्या बाहेर निघून गेले. मालतीताईंनी खोलीचे दार लावले आणि डोक्याला हात लावून रडत बसल्या. रामराव हतबल होऊन अंथरुणावर पडले होते. आज थोडाफार मुलावर विश्वास उरला होता, त्याला पण तडा गेला. असेच काही दिवस गेले. राज आणि रुपाली यांनी मालतीताईंची अबोला धरला होता. ते घर सोडून कुठेही गेले नव्हते, कारण त्यांना माहिती होतं इथं राहण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. एका संध्याकाळी मालतीताईंनी राज आणि रुपालीला बोलावून घेतले. आम्ही दोघांनी मिळून काही निर्णय घेतला आहे, तो तुम्हाला सांगायचा आहे. राज आणि रुपालीला वाटलं आई वडील घर विकायला तयार झाले असावेत. ते मनोमन खुश झाले.
आम्ही आमच्या पश्चात हे घर अनाथ आश्रमाला दान करणार आहोत. तुला आमच्या प्रॉपर्टीमधून आम्ही बेदखल करत आहोत. ही तुझ्या आईवडिलांनी कमवलेली प्रॉपर्टी आहे. त्यामुळे त्याचं पुढे काय करायचं हा पूर्ण निर्णय त्यांचाच आहे. तुम्हा दोघांना एका आठवड्याचा कालावधी देत आहोत. हे घर सोडून तुम्हाला जावं लागेल. तसे सगळे कागदपत्र आम्ही तयार केले आहेत. त्यावर राज आईला म्हणतो, तुम्ही माझ्याशी असं कसं वागू शकतात? मला रस्त्यावर काढलं. मी कोर्टाची पायरी चढणार. आता बस. मला माझं हक्काचं घर मिळालं पाहिजे. तुम्ही हे घर कोणाला दान करू शकत नाही. राज संतापूनच म्हणाला. हो, खुशाल कोर्टाची पायरी चढ. रामराव सगळं बळ एकवटून बोलले. बाबा, काय बोलताय तुम्ही? माझ्यासोबत असं वागणार तुम्ही? तुमच्या लाडक्या राजसोबत? हो, खूप लाडका माझा राज. तुला माहितीये, तुझ्या आईला दिवस गेले होते तेव्हा त्या काळात गर्भलिंग चाचणी करून मुलगी होती म्हणून बाळ पाडायला लावले होते मी. आणि एकदा नाही दोनदा. त्यानंतर तिसऱ्यांदा मुलगा आहे हे समजताच किती आनंदी झालो होतो मी, कारण मला वंशाचा दिवा पाहिजे होता म्हणून. खूप लाड केले तुझे, सगळं कमावलं तुझ्यासाठी. हिने मला किती वेळा सांगितलं जास्त लाड करू नका, बिघडेल तो. पण मी अभिमानाने सर्वांना सांगायचो माझा मुलगा आहे. पण तू माझं चार चौघात नाक कापलंस, माझी कष्टाची कमाई गमावलीस. तरी तुझ्यावर थोडा विश्वास होता माझा, पण परवा तू विश्वासघात केला माझा. मला नीट दिसत नाही याचा गैरफायदा घेतलास. अरे तू बापाची काठी बनायला पाहिजे होतास, पण तू तर माझ्या आधाराची काठीच हिसकावून घ्यायला निघालास. तुझ्यासारख्या वंशाच्या दिव्यापेक्षा एखादी पणती बरी. पुरे झालं आता, हे घर सोडून जा आणि परत तुझं तोंड दाखवू नकोस. आईबापाने कधीही मुलांसाठी प्रॉपर्टी कमवून ठेवू नये, ही चांगली शिकवण मिळाली मला. असं म्हणून रामराव आणि मालतीताई निघून गेले. राजला मात्र त्याच्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला, पण आता उशीर झाला होता. एका आठवड्यातच राज आणि रुपालीला घर सोडून जावं लागलं आणि उर्वरित आयुष्य एकमेकांना आधार देत मालतीताई आणि रामराव घालवत होते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.